आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
उमदी पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, खून करून फरार झालेल्या आरोपीस केले जेरबंद. सविस्तर माहिती अशी की आरोपी तम्मा श्रीमंत कुलाळ, राहणार खंडनाळ यांच्याकडून मयत इंदू पांडुरंग विराजदार, राहणार खंडनाळ, वय 40 यांनी 4 लाख रुपये उसने घेतले होते. ते पैसे परत देत नसल्याचा राग मनात धरून सदर आरोपीने मयताच्या डोक्यात मारले. ती बेशुद्ध झाल्यानंतर जवळच असलेल्या विहिरीत टाकून तिचा खून केला. सदरची घटना दिनांक 9/7/2024 रोजी रात्री 8:30च्या सुमारास घडली होती. तेव्हापासूनच सदर आरोपी फरार होता. आरोपी हा मोटेवाडी पोंडोझरी भागात आहे अशी माहिती मिळताच तात्काळ सापळा लावून आरोपीच्या मुसक्या आवळण्याचे एक मोठं कार्य उमदी पोलिसांनी केलेलं आहे. सांगली पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगेसो यांच्या मार्गदर्शनाखाली उमदी पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदेसाहेब यांनी पोलीस हेड कॉन्स्टेबल मानेसाहेब, महिला police head constable Mujawar madam, Hake Masal, Kumre, Potbhare, Kokate, Ghodke, Khot, चालक खोंडे व सायबर शाखेचे करण परदेशी यांच्या मदतीने आरोपीस मोटेवाडी पोंडोझरी भागातून अटक केली.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.